निलेश लंके हे राजकारणात अत्यंत सावधानपणे पाऊल टाकतात याची प्रचिती अनेकदा आली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत निलेश लंके आपण शरद पवार गटात जाणार नसल्याचं सांगत होते. मात्र उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या काही दिवस आधी त्यांनी अजित पवारांची साथ सोडत शरद पवारांची तुतारी हाती घेतली. सुरुवातीला आपल्या पत्नी राणी लंके यांच्या उमेदवारीसाठी निलेश लंके यांची तयारी सुरू असल्याचं भासवलं गेलं. मात्र ऐनवेळी राणी लंकेंना पाठीमागे ठेवून निलेश लंके यांनीच अर्ज भरला आणि निवडणूकही जिंकली. खरं तर त्यावेळी लोकसभा उमेदवारी म्हणून दक्षिणेत राणी लंकेचे पोस्टर्स झळकविण्यात आले होते. राणी लंकेंनी या मतदारसंघात यात्राही काढली होती. मात्र लंकेंनी गनिमी कावा खेळत अचानक अर्ज भरला होता. त्यामुळे आताही निलेश लंके असाच गनिमी कावा खेळण्याची शक्यता आहे. पारनेर विधानसभेला राणी लंकेंना तिकीट मिळेल का? उभारीवर असलेला ठाकरे गट शांत बसेल का? ठाकरे गटच तुतारीच्या विरोधात काम करेल का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी प्रेरणा मुनोत आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. निलेश लंके हे आता मुरबी राजकारणी झाले आहेत. दाखवायचं एक आणि करायचं एक हे त्यांनाही आता कळायला लागलंय. पारनेर मतदारसंघावर ठाकरे गटाने दावा केला आहे. खरं तर निलेश लंके यांनीच लोकसभेला विधानसभा मतदारसंघ ठाकरे गटाला सोडण्याचा शब्द दिल्याचा दावा ठाकरे गटाने केला. ठाकरे गटाच्या फायरब्रँड नेता सुषमा अंधारे यांनीही पारनेरमध्ये आपल्या पक्षाचे शक्ती प्रदर्शन केले. मात्र तरीही लंके शांत राहिले. याबाबत पत्रकारांनी त्यांना विचारल्यावर त्यांनी अगदी राजकारणी स्टाईलने उत्तर दिले. सध्याही निलेश लंके शांत दिसत आहेत. मात्र ही वादळापूर्वीची शांतता असल्याचं काहींचं म्हणणं आहे. ठाकरे गट आक्रमक झाल्याने लंके शांत दिसत आहे. ऐनवेळी ते पवारांकडून आपल्या पत्नीचं तिकीट घेऊन येतील असंही काही विश्लेषकांचं म्हणणं आहे. मात्र असं झालं तर आक्रमक झालेला ठाकरे गट खरंच राणी लंकेंचं काम करतील का हा प्रश्न आहे. त्यावेळी बंडखोरी होण्याची शक्यताही आहे. परंतु बंडखोरी झाली तर मतविभागणीचा फायदा लंकेंच्या पथ्यावर पडेल असाही राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. या मतदारसंघात खरी मजा विखे गट किंवा भाजप सक्रिय झाल्यानंतर येणार आहे. यंदाच्या विधानसभेला पारनेर तालुक्यात एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार सातशे त्रेपन्न पुरुष व एक लाख सदुसष्ट हजार दोनशे चौदा महिला मतदार आहेत. या तालुक्यात एकूण तीन लाख पंचेचाळीस हजार नऊशे सत्तर मतदार आहेत. म्हणजेच साडेतीन लाख मतदार पारनेर तालुक्याचा आमदार ठरविणार आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांना पारनेर तालुक्यात ब्याण्णव हजार तीनशे चाळीस मते मिळाली.
निलेश लंके यांना एक लाख तीस हजार चारशे चाळीस मतं मिळाली. पारनेरचा स्थानिक उमेदवार असूनही लंके यांना अडतीस हजार दोनशे मतांची आघाडी मिळाली. गेल्या वेळच्या विधानसभेचा विचार केला तर निलेश लंके यांना एक लाख अडतीस हजार पाचशे सत्तर मते मिळाली होती. म्हणजेच मतदार वाढूनही विधानसभेपेक्षा लोकसभेला निलेश लंके यांना कमी मते मिळाली. विधानसभेपेक्षा लोकसभेला निलेश लंके यांना सुमारे आठ हजार मते कमी पडली. विधानसभेला निलेश लंके यांना एकसष्ट पॉईंट सात टक्के मते होती. लोकसभेला हीच टक्केवारी पंचावन्न टक्क्यांपर्यंत आली. याच कमी मतांच्या गोळाबेरजेत लंके दाम्पत्याच्या पराजयाची गुपिते लपली आहे. लंकेंविरोधी योग्य उमेदवार असेल आणि ऐन वेळचे फासे बरोबर पडेल तर लंकेंचाही पराभव शक्य आहे. लंकेंच्या मतांची टक्केवारी गेल्या पाच वर्षात कमी झाली आहे. गेल्या विधानसभा व आता झालेल्या लोकसभेत ती दिसली. शिवाय लंके यांच्या महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या ठाकरे गटानेही या जागेवर दावा ठेवलाय. लोकसभेला जसं लंकेंनी शेवटच्या क्षणाला तिकीट मिळवलं होतं तसंच तिकीट आपल्या पत्नीला मिळवून दिलं तर ठाकरे गट विरोधात जाण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाकडून तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे इच्छुक आहेत. लंके गट व ठाकरे गटातला संघर्ष भविष्यात जास्त प्रखर होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे महायुतीतही भरपूर इच्छुक आहेत. भाजपकडून प्रदेश कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे, सुनील थोरात, अजित पवार गटाकडून बाजार समितीचे माजी अध्यक्ष प्रशांत गायकवाड, सुजित झावरे, काशीनाथ दाते अशी मोठी यादी आहे. शिवाय विजय आवटी, संदेश कारले अशीही अनेक नावे आहेत जे शेवटच्या क्षणी अचानक समोर येऊ शकतात. लंके यांच्या घसरलेल्या लोकप्रियतेचा फायदा विखे गट कसा घेतो यावरच पारनेरच्या आमदारचे भविष्य ठरणार आहे. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.